विधान भवन गाठून कामगार मंत्री सुरेश खाडे यांना रक्तलिखित निवेदन. रविराज वाहुळे, बदनापूर प्रतिनिधी. काही दिवसांपूर्वीच वंचित बहुजन आघाडीचे शहर प्रमुख रविराज वाहुळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधकाम कामगाराच्या घरकुल प्रस्तावासाठी आवाज उठवून वरिष्ठांकडे वारंवार तक्रार करून बांधकाम कार्यालयाचे अधिकारी अमोल जाधव यांना निवेदन दिले होते. परंतु त्यांनी या प्रस्तावाकडे दुर्लक्ष करत असल्याने वंचित पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाचा इशाराही दिला होता. त्यानंतर वाहुळे व सहकारी हे एवढ्यावरच न थांबता त्यांनी थेट नागपूर येथील विधान भवन गाठून बांधकाम कामगार मंत्री सुरेश खाडे व बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांना बांधकाम कामगार घरकुल संदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांची उपस्थिती.